नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख दहा शिखरे. तर व्हिडिओ समोर जाण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला पण मोटिवेशन मिळेल आणि तुम्हाला पण माझ्याकडून काही शिकायला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एकचं शिखर आहे कळसुबाई शिखर, याची उंची आहे एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर. नंबर दोनचा आहे साल्हेर, याची पण उंची आहे एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर. नंबर तीनचा आहे महाबळेश्वरचे शिखर, याची उंची आहे एक हजार चारशे अडतीस मीटर. नंबर चारचे आहे हरिश्चंद्रगड, याची उंची आहे एक हजार चारशे चोवीस मीटर. पाचव्या नंबरला आहे सप्तशृंगी. सप्तशृंगी नाव तुम्ही ऐकलंच असेल. पाचव्या नंबरला आहे हे शिखर आहे, याची उंची आहे एक हजार चारशे सोळा मीटर. क्रमांक सहाला आहे तोरणा, याची उंची आहे एक हजार चारशे चार मीटर. सात नंबरला आहे राजगड, याची उंची आहे एक हजार तीनशे शहात्तर मीटर. आठव्या नंबरला आहे रायरेश्वर, याची उंची आहे एक हजार तीनशे सदोतीस मीटर. नवव्या नंबरला आहे मुल्हेर, याची उंची आहे एक हजार तीनशे सहा मीटर. आणि दहा नंबरला आहे त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर याची उंची आहे एक हजार तीनशे चार मीटर. तर महाराष्ट्रातला जर प्रश्न किंवा आला, असा प्रश्न आला किंवा महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर कोणतं आहे, तर तो कळसुबाई आहे, तुम्ही लक्षात ठेवा कळसुबाई. दोन नंबरला आहे साल्हेर. हे महाराष्ट्रात फक्त महाराष्ट्रातलेच शिखर आहेत. महाराष्ट्रातून एक नंबरला आहे कळसुबाई, दुसऱ्या नंबरला आहे साल्हेर आणि तिसऱ्या नंबरला आहे महाबळेश्वर. तर हे तुम्ही दाही पण लक्षात ठेवा, जेणेकरून आयोगानं काही पण विचारलं तर त्याचं आपल्याला उत्तर देता येईल.